मित्रांनो, भारत सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे जीएसटी कपाती संदर्भामध्ये, याच्या अगोदर आपण सर्व वस्तूंवर बारा टक्के जीएसटी भरायचो, परंतु हा जीएसटी आता बारा टक्क्यावरून, मला वाटत असेल आता मग हे जीएसटी टॅक्स वगैरे आपल्या काय फायद्याचं आहे, परंतु मित्रांनो सर्वसामान्य या नात्यानं हा शासनाने घेतलेला निर्णय काय बदल केलेले आहेत. मित्रांनो, असं म्हटलं जातंय की भारत सरकारनं आतापर्यंतचा टॅक्स कर जो नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर हा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. काय स्वस्त होणार आहे, काय महाग होणार आहे, चला या व्हिडिओमधून बघूया. हा निर्णय घेण्याच्या पाठीमागचा उद्देश भारत सरकारचा असा आहे, जो पैसा या ठिकाणी आपण पे करतो औषधी औषधी ह्या बारा टक्क्यावरून, त्याच्यानंतर तूप, लोणी ह्यासारखे पदार्थ लहान मुलांना आपण वापरतो घरामध्ये, दैनंदिन जीवनात त्या वस्तू आहेत. शेतकरी शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा या ठिकाणी भेटलेला आहे. बी बियाणं खत हे सुद्धा बारा टक्क्यावरून, शॅम्पू, साबण, तेल, आणखी काय स्वस्त झाले की बऱ्याच वस्तू. तर हा एक खूप महत्त्वाचा मोठा निर्णय आहे. त्याच्या मी पन्नास हजार ते एक लाखांपर्यंत स्वस्त भेटणार आहेत. मग तुम्ही स्वदेशी माल वापरा, स्वदेशी वस्तू वापरा. शैक्षणिक साहित्य सुद्धा स्वस्त झालेलं आहे. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ हा सर्वसामान्यांच्या फायद्याचा आणि गरजेचा आहे. भारत सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे जीएसटी कपाती संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ होणार आहे. याच्या अगोदर आपण सर्व वस्तूंवर बारा टक्के जीएसटी भरायचो, परंतु हा जीएसटी आता बारा टक्क्यावरून हा पाच टक्क्यावर करण्यात आलेला आहे. तुम्हाला वाटत असेल आता मग हे जीएसटी टॅक्स वगैरे हे आपल्या काय फायद्याचं आहे, परंतु मित्रांनो सर्वसामान्य या नात्यानं हा शासनाने घेतलेला निर्णय हा एवढा महत्त्वाचा आहे, तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. काय बदल केलेले आहेत, असं म्हटलं जात आहे की आतापर्यंतची भारतातील सर्वात मोठी कर सुधारणा ही या वर्षी करण्यात आलेली आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर हा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. काय स्वस्त होणार आहे, काय महाग होणार आहे, चला या व्हिडिओमधून बघूया. ज्या वस्तूंची यादी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवेल त्याच्यावरून तुम्हाला वाटेल की अरे नाही, खरंच ही कर सुधारणा खरंच भारत सरकारनं खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेऊन सर्वसामान्यांना दिलासा दिलेला आहे. हा निर्णय घेण्याच्या पाठीमागचा उद्देश भारत सरकारचा असा आहे की विदेशी माल हा कमी वापरा आणि स्वदेशी मालाला तुम्ही महत्त्व द्या. विदेशी वस्तू वापरून जो पैसा या ठिकाणी आपण पे करतो तो पैसा मित्रांनो भारत सरकारला न मिळता विदेशी कंपन्यांना मिळतो. ही कर सुधारणा करून भारत सरकारनं असं धोरण निश्चित केलेलं आहे की भारतातल्या सर्व वस्तू तुम्ही वापरा, भारतात तयार होणारे प्रोडक्ट तुम्ही वापरा, जेणेकरून या ठिकाणी जे चलन स्वरूपात भारत सरकारकडे जमा होईल ते पूर्ण भारत सरकारकडेच राहील आणि त्या चलनाचा मोठ्या प्रमाणात वापर हा भारत देशाची सुधारणा आणि विकास याच्या मार्गी लागेल. तर चला बघूया काय स्वस्त झालेले, काय महाग झालेले याची मी तुम्हाला या ठिकाणी यादी वाचून दाखवतो. त्याच्यानंतर तुम्हाला कळेल आता काय स्वस्त झालेले, काय महाग झालेले आहे. औषधी औषधी ह्या बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेल्या आहेत. आता बघा, औषधी ही सर्वसामान्य लोकांची दैनंदिन जीवनातली एक महत्त्वाची गरज आहे, त्याच्यामुळे ही बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आली आहे. त्याच्यानंतर तूप, लोणी ह्यासारखे पदार्थ लहान मुलांना आपण वापरतो घरामध्ये, दैनंदिन जीवनातल्या त्या वस्तू आहेत, त्यासुद्धा बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेल्या आहेत. शेतकरी शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा या ठिकाणी भेटलेला आहे. शेतकऱ्यांना जे ट्रॅक्टर शेतकरी घ्यायचे त्याच्यावर अगोदर बारा टक्क्यांनी टॅक्स द्यावा लागत होता, परंतु आता पाच टक्केच टॅक्स द्यावा लागणार आहे. शेतकऱ्यांना लागणारं बी बियाणं खत हे सुद्धा बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेलं आहे. शॅम्पू, साबण, तेल हे सुद्धा बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेलं आहे. या दैनंदिन जीवनातल्या आपल्या वस्तू आहेत त्या स्वस्त होणं हे खूप गरजेचं होतं, काळाची गरज होती आणि भारत सरकारनं शेवटी तो निर्णय घेतलेला आहे. आणखी काय स्वस्त झाले चला बघूया. त्याच्यानंतर मित्रांनो बूट, कपडे, हस्तकला ह्या सुद्धा स्वस्त झालेल्या आहेत. बूट, कपडे, आता कपडे सर्वसामान्य लोकांचे ही महत्त्वाचे अन्न, वस्त्र, निवारा यापैकी वस्त्र हे सुद्धा बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेले आहे. महिलांसाठी जे काही शिलाई मशीनचे कामं होते, शिलाई मशीन आता तुम्ही जर घ्यायला गेलात तर तुम्हाला ती स्वस्त भेटणार आहे, कारण ती बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलेली आहे. तर आणखी बऱ्याच वस्तू आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर हा एक खूप महत्त्वाचा मोठा निर्णय आहे. व्हेकलमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी व्हेकल घ्यायला जात होतो, त्याच्यामध्ये सर्वच व्हेकलचे दर आता हे तुम्हाला कमी करून भेटणार आहे. जर तुम्ही चार चाकी घ्यायला गेलात तर वॅगनरसारख्या गाड्या, स्विफ्ट डिझायरसारख्या गाड्या, इनोव्हा, आणखी बऱ्याच कुठल्याही कंपन्याच्या गाड्या तुम्ही जर घ्यायला गेलात तर त्या आता तुम्हाला कमीत कमी पन्नास हजार ते एक लाखांपर्यंत स्वस्त भेटणार आहेत. मग तुम्हीच सांगा मित्रांनो, हा जो भारत सरकारनं निर्णय घेतला आहे तो सर्वसामान्यांच्या फायद्याचा आहे की नाही? अशा प्रकारचा निर्णय भारत सरकारने घेण्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं, स्वदेशी माल वापरा, स्वदेशी वस्तू वापरा, असं आवाहन पंतप्रधानांनी आपल्या देशाच्या केलेलं आहे. त्याच्यामुळे या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत आहे. शैक्षणिक साहित्यसुद्धा स्वस्त झालेलं आहे. स्टेशनरी ह्यासुद्धा आता आपल्याला बारा टक्के त्याच्यावर जी एस टी न देता पाचच टक्के जी एस टी द्यायचा आहे. टी व्ही, वॉशिंग मशीन जे घरातल्या दैनंदिन वापरातल्या वस्तू आहेत त्यासुद्धा स्वस्त झालेल्या आहेत. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण विषयांचे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.